नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार नमस्कार. या कांदा चिराय.
या तायडीनं मला बहीण यायची म्हणून घराला लावलं आणि या बहिणीनं मला तायडीकडे घेऊन आणलं.
हा बघ, तुझ्या बहिणीला माहिती आहे तायडी पशीच माया मिळते म्हणून.
होय
हा बहीण कशी ती माया करते.
होय होय.
अग तुझी बहीण येणार आहे म्हणून सकाळी सारवून काढली. बघ बरं ही, बघ बघ इथं.
मग तुम्हाला माहित होतं ती घरी राहू शकत नाही तर येणार आहे का नाही?
हा
माहित होत.
मग हिथंच केलाय बघा बेत मग चिकनचा.
म्हणून तिने सारवून काढलंय सगळं.
अहो मेहुणे बाय बोलाय काय तर.
मेवणी बाई बघते पाणी किती उकावा उकावतंय.
गार लागायला लागले मला इथं आता.
ए काय झालं का हातात तुला?
सुटर घाल की सुटर. ए ताई सुटर आण त्यातलं.
ए बाय, मी स्वेटर घालत नाही का बा?
मग जरकी ना
उठा बशा कवा लावते मला ग. बस इकडे.
बंद करा की आता, बस की.
काय याला याला बस म्हणते ती.
अहो ते लय मिनिटं असतं या.
आता ही 9-10 मिनिटं आपलं चालायचं पाकी पुराण.
हा.
चांगला आहे,
मग काय चाललंय मग, बरं आहे का?
ही बघा माझ्या बहिणीची मोठी पोरगी आहे स्वरांजली.
निवांत आहे.
ही हिचं काय नाव आहे का?
स्वानंदी.
ही नंदी आहे, स्वानंदी. हा
ए ती स्वानंदी नांदा सख्खी भरी पिच्च मालिकेत होती बघा, मला लय आवडायची.
ही नाही का आवडत?
ही आवडते की, पण ती हिरोईन लय आवडायची ग.
मला ही दात पडकी लय आवडती ग, लय शेंड हाणती ग.
बघा असं आज भली मोठी संख्या झाली.
आमच्या दीदी कसं आहे बघा शेड.
आज वाडा गच्च भरलाय.
वाडा कुठं आहे इथं तवा?
मग काय आहे ही वाडा नाव काय आहे ही?
मग काय काय शेरड काय येते का मग?
शेड नाही ती वाड्यात.
<laughs>
काय झाली आत?
मग वाढाच म्हणायचं की
नाही आम्हाला बी वाड्यातच कोंडायचं आहे तुम्ही आता.
मग
अगं अगं, खाली नको चिरू.
पळ फुटान
अगं भरलं का नाही बघून?
लगा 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 लगा. अ काय चाललंय मग, बोला घ्या इकडे जरा बघा.
भुक्याली आहे बाया ती.
बर
आज
काय बोलू?
बरं चाललंय का?
ती बेत कर, आज त्यांच्या हस्ते बेत बनवायचं.
बरं आहे.
एखादा वडापाव सुद्धा नेला गेल्यावर चारला नाही माझ्या बहिणीला.
भूक लागली होती मला, मग काहीच बोललं नाही तर गपचूप बसवली गाडी.
आता तुमच्या पोटातली भूक मला कशी कळायची?
चारावा इतक्या लांबचा लांबचा पल्ला बारशीच्या टोकास ना आली ती इकडं.
बरोबर उद्या चारतो बरं का वडापाव शिरखंड उद्या चारतो.
हे पोराने इकडे ये, इकडे बस.
उद्या तिला देवाला न्यायचं या.
हा मग उद्या उद्या येताना वडापाव चारून आणतो हो.
बर बर.
हा
आम्हाला बी घेऊन या पार्सल इथं.
आता तुला कधी विसरले का?
ए ताई मला लय माणसं बोलली आता लोकांनी फुकट खाया दिलं आणि तसनं तुला पार्सल आणलं नाही म्हणायला लागले ते.
मित्रांनो, मॅच लावलं होतं कारण मी मटण काय खात नाही, ती बी खात नाही. म्हणलं नुसतं सुक तरी खाऊन येणार का.
खाल्लं मी आता, खाल्लं संपलं गुरुवार खाल्लं.
खाल तुझं बरं झालं खाल्लं, मी काय खाल्लं नाही. आता मला मागे लागले रे. आणि तशा काय वाईट कमेंट करू नका. मॅच लावलं होतं, मला जायच लय लाज वाटते बघा, मला जा वाटत नाही. आधी तर मला दीर म्हणतो लय डोली झाली.
आणि त्यांच्या हॉटेलची जाहिरात होती त्यामुळे गेलतो आपण, आणि आपण काय पैशावर गेलेलो नव्हतो.
ए गा बस. सारखी डोली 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 काय तू डोली आहे का तवा?
आ?
आ
हे जाऊ काय काय तर काय तर उगाच बोलत बसते या.
काय म्हणली होती मी ऐकलंच नाही पण तिथं काय म्हणली होती रे?
मी डोली झाली, डोली झाली.
दीर माझा म्हणतोय लय डोली आहे म्हणून मी गेल नाही असं मी म्हणलं बघ.
डोली म्हणणं वेगळं असतं आणि ती शरीर असतं वेगळं असतं.
अरे पुरगी काय म्हणते ती?
शरीरच हाय माझं तसं,
नाही तरी पण ताईला न्यायचं होतं हेच होत.
काय झालं अनुआ? गप.
पण मीच गेली नाही बघा.
ए
इथं पण
थांबा थांबा,
फोन द्या की तिला हो माझा.
जनावर चित्राबाला लय लागतंय.
दे जा गाडीतला फोन आणतो जा.
आमचं भाऊजी इथं असतं म्हणजे मग दोघं भाऊ भाऊ
बघा आज मी बाय बेत बनवायला लागले बेत.
मम्मी जाण तेवढा एक माझा आणू नको. ए एक जणांना जाय दिदान फक्त, बाकी
उठत नाही ग मी.
पळपुटान ठेक्यातला म्हणा.
बाकी सगळे ए पोरे चल इकडे बस.
अगं पुन्हा मग असं कर की हा ह्याच्यावर लय भारी चिरा येतोय.
धुयाचं आहे त्यात चिकन.
आधी ह्याच्यावर चिरून परत ताट धु, लय भारी येतोय चिरा.
हा,
ए राहू दे मला पित्रे आणि एक तिथली
आज
उभा चिरू का बारीक चिरू?
पित्रे
बारीक चिराज माझ्या हातचं खाऊ घालते दाजी.
आणि आज मी हुनीसाठी चिकनचा बेत आहे बघा.
आणि मेवणीच
आणि मेहुणीच करणार आहे,
हा, आज मी हुनी बेत करणार आहे, बरं तुम्हाला काय दिसणार नाही कारण.
करायचंय तुम्हाला.
दाजीसाठी करायची ती.
आम्ही कुठे जायचं?
दाजीला खाऊ घालायचंय तिला.
कारण का प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते आणि प्रत्येकाच्या हाताला वेगळी चव असते.
आणि प्रत्येकाला एक मिहुनी असतील.
तुम्हाला एक आहे काय?
हा.
तुम्हाला किती येत्या?
मला दोन चार आहे ते, बरं का करायचं, मेहुण्याच येत नाही त्या,
एक दोन.
मस्त दोन यात महाराष्ट्रात सगळ्या मेहुण्या जायच्या त्यांच्या आता.
येतच नाही ते, काय करायचं.
बोलवता का तुम्ही? तुम्ही बोलवीत नाही.
आमच्या गरीब आहे दारालाही वाटत नाही.
होय, मस्त बोलवलं होतं बाया सगळ्यासनी.
ताट आण ग बाया, ताट आण,
ती मोठी म्हणणारी मेहुणी तर काय का पैसे लावायला नाही आमच्या गावाला.
बस मग.
ताट आणलीस का ताट?
आता आम्हाला जायचंय तिच्याकडे पहिल्यांदा.
कसा कालावा चाललाय बघा ही वाड्यावरचं वातावरण मित्रांनो असं आहे बघा. बघा आजूबाजूच धावतो बघा, ही जनावर ही आपलं बघा ही सगळं वाडा बिडा बघा.
समधी लेकरं एकत्रित झाले असंच कालावा चालू आहे.
ही पलीकडे शेजारी आहे ती बघा, तिथं लाईट लागली का तिथं शेजारी आहे ती. आणि इकडे बिन बघा तिकडे लाईट लागली, शेजारी आहे ती.
ती शेजारी हिकड जी आहे का ही लाईट लागलेली पहिली, ती आता आपण हाय तवर हाय ती
हा हा हा, MP ची आहे ती.
युपी.
हा, UP ची, झारखंडची बी नाही ती. काय
ह्यांनी गेलता त्यांचा भात कसला झालाय बघाय, पांढरा भात आहे म्हणून माघारी आला.
आणायचं क्या छान लागतं.
काय
बाया त्यांनी खायचं का तुला द्यायचं?
खरंच आणा.
आपल्या भाकरी
त्यांनी भातच केलेला.
आओ वहिनी, मी तुम्हाला भात करून घालतो, टेन्शन घेऊ नका.
त्यांचं कसं आहे, ती माणसं म्हणले ती मला भाकरी द्या, आमचं देतो म्हणले ती गहू तुम्हाला,
हा
होय होय दे तुम्हाला.
आणि आम्हाला भाकरी बनवा येत नाही बनवून द्या म्हणले ती.
बर कसं वाटतंय वाड्यावर इकडे वातावरण बितावरण?
एकदम भारी आहे.
मग अशी घरी करमलं नाही का? नाही का
नाही बाई करमलं.
माणसं सगळीकडे असल्यावर करमत नाही तिथं.
हे तर बरं वाटायला ना.
नाही करमत म्हणून तर आली इकडं.
चल बाया म्हणली रानातच, म्हणलं राहूया इथं तर.
नाही नाही.
हा कशाला का बाया म्हणली इथं समजी तिथं आहे ते ना जनावर ही नाही ती दारात ती करमना बाया म्हणली.
मग काय,
तुझं दिसायला लागलं बाई, तुझ्या आत्याचीच आठवण आली मला. तिथं ते झाडू मी हुडकी ते मगाशी झाडच दिसलं नाही.
झाड आत्या बसलेले
झाड काढली पहिली दारातली,
झाड काढली सगळे
तिथलं झाड कुठे गेलं ग म्हणायला लागले.
ती झाडाखाली बसलेले मला तसं दिसायला लागलं. नको बाई म्हणलं आता. बकास वाजते वातावरण.
आणि जनावर बी नाही त्यात ग, जनावर असल्या बरोबर.
दारात जनावर असलं मी जरा माणसाला करमत.
मस्त तेवढा चिर.
जनावराशिवाय शोभा नाही मानवी जीवनाला.
चिरला का बारीक?
आबा बघा आमचं कसं
अजून एक चिरू दे.
लय उकळले पाय भात
लेकरू ठेवलंय बे गारट स्वतः
बस काय
काय
शटर घालून बसलाय.
मग ह्याला थंडी वाजत
2 किलो आहे का?
कशात
नाही रे आता.
बास की बरं समजा टाकत असते
शिजवायचं? कशात शिजवायचं?
त्यातच शिजवायचं आहे.
त्यात शिजवायची, पाणी बघलं काढून घ्यायचं.
मग पाणी काढ की कशात तरी.
दोघाही केलंय बघा, त्यात आणलंय 1-2 किलो चिकन आणलंय मित्रांनो,
शेवटी मलाच उठायला लागतं वाटतंय सर.
पाणी कशात आहे ते बघते.
मित्रांनो मी सकाळपासून जेवण केलं नाही, भाकरीचा नख पण माझ्या पोटात गेला नाही.
कारण डोकं दुखत होती आज दिवसभर.
आता गोळी खाल्ली, आता गोळी खाल्ली भाकरीला बसायच्या आधी.
मग आता खा की, बहिणीला द्यायच्या अगोदर तूच वड.
ते भाकरी करूस तर माझं डोकं राहिलं
ए आता मेन म्हणजे जावाचं गेलं दुखणं मला आलंय बर का.
राहिलं का तर मुळात डोकं
राहिलं वय पूर्णपणे राहिलं. राहिले का दुखलं नसल्यावर बळाने कोण घेईल का व?
काय तुला आणायची का एखादी गोळी बिळी काय?
हाय बायानो, माझं उठलं, माझं बी टुकर उठले मागापासून भुका लागलेल्या.
हाय गोळी. अय गोळी खा, गोळी खा, 5 मिनिटात राहते, कालवा शिवून राहते.
ए मला ते गोळी आता खाली गेली.
आणि मित्रांनो तुम्ही सांगा आता गुरुवार संपल्याच आहे, आता तिला खायला सांगा.
हा नाही खाल्ल्याला चांगलं असतंय आता.
अव मार्गशीर्ष महिना अजून हाय अव.
ए कोण नसतंय पाळ्यात, कचकोर खायचं ढिलं पडाय नाही, किती पण जाडी हो.
श्रावणवाणी एवढा कडक पाळत नाही,
पुन्हा अटॅक येऊन मरून जायची.
हा मेल्या परत म्हणते लय जाड झालती, दिराने जाड केलती म्हणतील तुमच्या होई.
खायला लागतं पाच पकवान तवा जाड हो.
काय गे ए ए खोलवा खोलवी पोरे, बस शांतता,
पुन्हा दे.
अजिबात नाही,
काय
काय मागते?
काय नाही, ती तुझा मोबाईल मागते मोठा.
अजिबात नाही,
नाही मागत म्हणते.
शांत बसायचं.
नाही व, लय पुरी हुशार आहे त्या.
कांदा लय बारीक चिरा लागली पर.
ती इगरवायचं आहे त्याला जणू.
अरे देवा, म्हणजे आज कांदा टाकायचा की आज?
मग काय
आईला लगा राव तुम्ही आज,
अहो मट नाही चव निघून जाईल की पाकच.
नाही जात.
नाही जात.
म्हणजे आज तुम्ही चांगलं चांगलं घालताय तुम्ही.
मग
काय कांदा टाकल्या चांगलं चांगलं असतं भाऊजी. मग आम्हाला तुम्हाला म्हणायचं का आम्हाला कालवण येत नाही?
आपण ते टमाट नाही का मग? होय टमाट बी टाकते ती ना मग, आलं बी टाकते ती ना.
आता कोणा या बाजूने बोलायचं?
नाही नाही तुम्हाला म्हणायचं आम्ही चांगलं करत नाही ना.
आलूची पेस्ट आणली.
मेहुणी एकदा पहिल्यांदा करायला लागली तर मेहुणीच्या हातचं करायच्या आधीच तुम्हाला
<laughs>
नाही नाही, मेहुणीच्या हातचं एक दिवशी खाचाल, रोज आमच्या हातचं खायचं ध्यानात असू द्या.
चांगलं. हा एवढं ध्यानात ठेवा,
हा.
आईला काय टिकावं लागत नाही माझा इथं.
लागून कसं देऊ?
मेहुणी आली का लयच मेहुणीला नाव जायला लागला हो.
तर मित्रांनो कसं लाल भडक आर पडलाय बघा. आणि कसं आहे नाद भरी वारगार सुटलंय बरं, काही टेन्शन नाही.
कांदा हे झाला का लय मोठा होता का बाबा?
लय झाला काय ग?
नाही उलट चांगला लागतो.
पाहुण्याने दिलेच कांदा भर, रात्री कांदा नव्हता खायला.
2 किलो मटण आहे.
अगं
तेलाची किटली
आता
राहतो
भाऊजीने आणले ते का आता 2?
दिलं कांदा दिलं पाहुण्या,
तकडे कशाला ठेवलं?
बसतो ह्याच्या. मी
की पाहुण्याने दिलेच कांदा मटणा बरोबर आणले तर काय.
आता 2 किलो आणलं की म्या 100 रुपयाचं,
100ला 2 किलो कोण बसलं होतं तिथं जवळ?
50ला किलो आहे.
होय रोज खात जावा.
तुम्ही कांदे या भागातलं बरं कांदा बिन घेऊन आला नाही.
लक्षातच नाही अहो दाजी, आणला असता.
ती म्हणती नव का ठीक आहे बरं कांदा हो तुम्हाला माहितच नाही आणि ध्यानात बी नाही.
अहो आणायचं नव्हतं बे पिशवीभर.
बरं बरं मग आता या येणार आहे, मग त्यावेळेस तिकडे गाडी घाला आमची तेवढं
बरोबर घालते की.
माऊ जाते वा कांदा चिरायला आमची.
हा येतो रोज कांद्यालाच आहे.
चिकन धुवा.
आणि आमच्या मॅडमचं काम आहे शाळेत चालू, नोकरीला लागली.
मग तसं
हा
तर मित्रांनो चालू आहे बघा कांदा घालून चिकन करायला.
आणि बहिणीच्या हातचे खाते म्हणा.
2 किलो आलंय, 2 किलो आणलंय.
या
ताट कर सगळं.
माझी बहीणच नाही इथलं पाहुणं बी आहे की आपलं, त्या पाहुण्याला इसरून चालत नाही, हाकेला धावते तर ते आमचं हाके पाहुणं, म्हणून त्यांना बी
हा
या गोळी खाय मित्रांनो, डोकं दुखतंय म्हणून.
बोलवलंय.
हाकेला धावणारा हाकी पाहुणा.
हा तर या सगळ्यांनी चिकन खायला वेगळं आगळं आज करायचं, म्हणजे आमच्या पद्धतीपेक्षा वेगळंच आहे.
आणि सगळ्यांना नेहमीप्रमाणे आपला राम राम, बाय Bye.
Bye bye.